शेतकरी मित्रांनो नमस्कार, बोरगावे टेक्नॉलॉजीमध्ये आपलं स्वागत करतो. आज आपण सोलापूर जिल्ह्यातील सांगोला तालुक्यातील कटफळ या गावामध्ये आलेलो आहेत. आपल्यासोबत शेतकरी दादा आहेत, त्यानंतर दुकानदार दादा आहेत आणि ह्या प्लॉटला जे कन्सल्टन्सी केल्यात खरबुजामध्ये ते आपले सोमनाथ साहेब पण आहेत. शेतकरी मित्रांनो, ह्या प्लॉटचा व्हिडिओ करायचा उद्देश हा आहे की बाबा आपण जे सांगत असतो की बाबा सामान्य शेतकरी आपला कृषी उद्योग झाला पाहिजे, जे काही आपल्याला काम करायचं आहे ते व्यावहारिक दृष्टीनं काम केलं पाहिजे. म्हणजे येणारा खर्च किती आहे तो लिमिटेड असला पाहिजे, येणारं उत्पादन हे चांगल्या क्वालिटीचं आलं पाहिजे, ए ग्रेडचा माल जास्त मार्केटमध्ये गेला पाहिजे, त्याची मालाची क्वालिटी चांगली असली पाहिजे, फळ खाणाऱ्या माणसालाही क्वालिटी फळ खायला मिळालं पाहिजे. आणि ह्यातनं अर्थकारांचा जे शेवटी विषय येणार आहे की बाबा घातलेला खर्च आणि येणारा उत्पादन ह्यामधनं शेतकऱ्याचा प्रॉफिट रेशो जो राहणार आहे तो जास्त असला पाहिजे. ह्यासाठी हा व्हिडिओ आपण बनवतोय. आणि सर्वात महत्त्वाचं की जे आपण सांगत असतो की बाबा बिया लावून पण येऊ शकतं, थोड्या मॅनेजमेंटमध्ये पण चांगल्या मॅनेजमेंटमध्ये पण येऊ शकतं आपल्याला. जे काही महत्त्वाची कामं वगैरे करत यायचे तर ह्या सगळ्या गोष्टी आज आपण ह्या प्लॉटमध्ये बघणार आहेत. तर व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी जे कोणी आपल्या चॅनलवर नाही त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा. जे कोणी फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असतील त्यांनी फेसबुकवर लाईक करा, जेणेकरून जे काही आपण काम करतो महाराष्ट्रातला सामान्य शेतकरी कृषी उद्योग व्हायला पाहिजे ह्या दृष्टिकोनाने जे काही काम करतो ते काम तुमच्यापर्यंत पोहोचेल. दादा, एकदा आपल्या शेतकरी मित्रांनो तुमची ओळख करून द्या.
माझं नाव अजित वाघमोडे.
दादा जरा जोरात बोला. <laughs> राहणार दादा?
माझं नाव अजित वाघमोडे, राहणार बंडकरवाडी चिकमहूद.
ओके, म्हणजे कटफळमधलंच एक गाव आहे. ह्या प्लॉट दादा, दादा किती क्षेत्र आहे तुमचं दादा? हे 2 एकर आहे.
2 एकर शेत आहे.
ह्याच्या आधी तुम्ही काय भाजीपाला लावलेला आहे?
खरबूज लावलं होतं
ह्याच्या आधी खरबूज. किती वर्ष खरबूज पीक करताय तुम्ही?
2 वर्ष झाले.
2 वर्ष करताय. आणि ही खरबूज सोडून अजून कोणती पिकं करता तुम्ही?
ढोबळी वगैरे केली.
ढोबळी वगैरे पण करताय. तुम्ही ह्याच्या आधी काम केलेलं आहे खरबुजामध्ये आणि ह्या वर्षी सोमनाथ दादांच्या बरोबर काम केलंय बोरगावे टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून, तर तुम्हाला काय वाटतं की दोन्हीमध्ये काय फरक वाटतोय?
ह्याच्या आधी मी काम केलेलं त्यावेळेस एका वेलाला 2 सेटिंग झालं, 1 2.
हा, ओके, बरोबर. हा हा
आणि आत्ता चालू द्या स्थितीला एका वेलाला 3-4 सरासरी सेटिंग आहेत.
हा, बरोबर बरोबर.
हां,
आणि दादा हे पूर्ण प्लॉटमध्ये सेम सेटिंग आहे तुम्हाला?
सेम सेटिंग, कुठेही हात घाला कुठेही बघा,
ओके. बऱ्याच वेळेला काय होतं शेतकरी मित्रांनो, आपण जे बरेच आता सोशल मीडिया खूप स्ट्रॉंग झालेला आहे, खूप लोक सगळी लोक व्हिडिओ टाकत असतात सेटिंगचे वगैरे. तर सेटिंग आता आपल्या बऱ्यापैकी आपण मगाशपासून रील वगैरे बनवले, 40 सेट 45 सेटिंग आपल्याला दिसतात. बऱ्याच लोकांचे 80 सेटिंग दाखवतात, पण ते 80 सेटिंग पोचत नाहीत. बरेच शेतकरी म्हणतात की त्यावेळेला आम्ही व्हिडिओ काढला साहेब, पण मार्केटमध्ये आमचं 80च्या 80 फळं गेलीच नाही आहेत, ती सगळी 2 नंबरमध्ये गेली. तुम्हाला काय वाटतं की ह्या बाबतीत की बाबा जेवढे सेटिंग झाले तेवढे सगळे साईज चांगले घेतलेले आहेत आणि त्याची क्वालिटी कशी वाटते तुम्हाला?
एक नंबर क्वालिटी.
ओके. तुम्ही मगाशी म्हटला की पूर्वी तुमचे 2 सेटिंग होत होते आणि आता तुमचे 4 सेटिंग झालेले आहेत. पण हे सगळं करत असताना खर्चाची बाजू मला सांगा की बाबा खर्च किती झालेला आहे, की पूर्वी जास्त होत होता काय आता जास्त व्हायला आहे काय, त्या बाबतीत काय म्हणणं?
नाही ना, तेवढाच खर्च तेवढा.
तेवढाच खर्च आहे. बरं, खर्च पण तेवढाच आहे, पण मॅनेजमेंट करायला अवघड गेलं काय तुम्हाला? सकाळ दुपार संध्याकाळ फवारणी करायला लावलंय किंवा पोतीने खतं सोडायला लावलंय, असं काय वाटलंय का तुम्हाला?
नाही नाही, फवारणी 2 दिवसात 3 दिवसात एक करतो.
एकदाच आहे. म्हणजे शेतकरी मित्रांनो, सांगायचा उद्देश काय आहे की बाबा बोरगावे टेक्नॉलॉजी जी काही टीम आहे ती खूप नॉलेजेबल टीम आहे. ज्याची गरज आहे आम्ही तेच रिक्वायर शेड्यूल देतो आम्हाला तुम्हाला, आणि जे स्प्रे करायचं आहे अनावश्यक आपण काय देत नाही. असं काय वाटतं काय तुम्हाला की बाबा अनावश्यक हेवी काय दिलेलं आहे असं काय?
काही सुद्धा नाही.
ओके. तर शेतकरी मित्रांनो, सुरुवातीला पहिला तुमची ही गोष्ट क्लिअर करून देतो की बाबा खर्च किती झालेला आहे आणि येणारं उत्पादन किती आहे हे आपण कॅल्क्युलेशन काढू, मग बाकीच्या गोष्टी आपण चर्चा करूया. कारण का आज आपल्यासोबत दुकानदार दादा पण आहेत की बाबा इथं कोणच खोटं बोलणार नाहीये. का कन्सल्टंट सोमनाथ सर पण आहेत, शेतकरी पण आहेत, दुकानदार दादा पण आहे आणि बाकीचे इतर शेतकरी पण आहेत की बाबा इथं कटपळमधले की बाबा म्हणजे इथं कोण तुम्हाला खोटं सांगणार, सगळं रिअलच सांगेल. दादा, तुम्ही बिया लावलेत का रोपं लावलेत?
बिया लावले.
एक एकरमध्ये किती बिया लागल्या तुम्हाला?
6,500.
6,500 बिया लागल्या, म्हणजे 8 पाकिटं बऱ्यापैकी लागले असतील तुम्हाला. 8 पाकिट किती रुपयाला एक पाकिट पडलं?
1200 रुपये.
1200 रुपयाला एक पाकिट, म्हणजे 12 8 96, 9,600 रुपये तुमचा बियाचा खर्च आला. त्यानंतर तुम्हाला मल्चिंगचा खर्च किती आला?
मल्चिंगचा खर्च एक 20,000 रुपये आलाय.
20,000 रुपये आला. पण ह्यामध्ये आपण दोन पिकं, 2 एकरला, 2 एकरला म्हणजे 1 एकरला 10,000.
2 एकर.
आता आपण सगळं गणित 1 एकरचं सांगा मला. तुमचं दादांचं 2 एकर आहे, पण कॅल्क्युलेशन आपण सगळं 1 एकरचं काढू. दादा, 1 एकरमध्ये मल्चिंग 10,000 झालं, बिया 10,000 रुपयाचे पकडू आपण. औषधाचा खर्च किती आला तुम्हाला? औषध खतं सगळे 50,000.
50,000 रुपये.
दादा बरोबर आहे काय?
हो, बरोबर.
काय जास्त दिलाय तुम्ही? <laughs>
नाही.
रात्रीच हिशोब केलाय, एक 96,000 रुपये झाले, अजून एक 5-10 हजार रुपये जातील.
हा, 5-10 हजार रुपये, कारण का अजून एक 8 दिवसामध्ये प्लॉट निघणार आहे. 50,000 रुपये तुमचा खर्च आला, म्हणजे 50 हे 20,000 ते म्हणजे 70,000 रुपये खर्च आला आपल्याला. ॲडिशनल आपण लेबर आणि काढणी खर्च एक 10,000 रुपये पकडू आपल्याला, प्लस मायनस आपण आणि 20,000 म्हणजे 1 लाख रुपये आपण खर्च पकडू आपण. पण 1 लाख काय खर्च येत नाही. आता 70,000 झाल्यात, आपण अजून एक 80,000 लेबर कॉस्ट सकट धरालोय आपण. तरी काय प्लस मायनस झालंच तरी आपण 20,000 पकडालोय सगळं, पण काय पकडायची गरज नाही आहे. कारण का पूर्ण प्लॉट तुम्ही बघितला, जरा पुनीत साहेब दाखवून द्या की पूर्ण प्लॉट हेल्दी आहे, कुठेही विल्टिंग नाही आहे, कुठेही प्लॉट बसलेला नाही आहे. त्यामुळे ॲडिशनल कॉस्टचा काही विषय नाही आहे. आणि आम्ही इथंच व्हिडिओ करतोय म्हणून सेटिंग दाखवतोय असं काही नाही, पूर्ण प्लॉटमध्ये कुठेही बघितलं तर सेम सेटिंग आपल्याला मिळणार आहे. आता जर का आपण विचार केलो तर आपण जरा कॉस्टिंग निघणाऱ्या फळाचं उत्पादन पण घेऊया. अजून 8 दिवसामध्ये प्लॉट निघणार आहे. आता ही जी काही फळं आहेत ही बऱ्यापैकी 500 ते 600 ग्रॅमची फळं आहेत. अजून एक 200 ग्रॅम ह्यामध्ये वाढणार, म्हणजे सर्वसाधारणपणे 800-900 ते 1 किलो, 1 किलो 200 ग्रॅम, 1200 किलो म्हणजे जे मार्केटला रिक्वायरमेंट आहेत ती साईज आपली आता होत आहे बऱ्यापैकी. आपण मगाशी कॉस्टिंग किती साहेब आले होते सेटिंग आपल्याला 10 फुटात?
10 फुटात 45 सेटिंग आले होते, म्हणजे एक एकरमध्ये आपले 45,000 सेटिंग झाले शेतकरी मित्रांनो. 45,000 गुणिले आपण 600-700 ग्रॅमचं जरी फळ केलो आपण तरी 28 ते 29 टन आपण पर एकरमध्ये अचिव्हमेंट करू शकतो. पण आपण तेवढं लांब धरायलाच नको कॅल्क्युलेशन. एक 20 टन तर निघेल काय नाही, तुम्हाला काय वाटतं ह्यातनं?
हो.
ह्याच्या आधी तुम्ही किती उत्पादन काढत होता एकरी?
ह्याच्या आधी एकरी माझ्याकडून 11 टन निघेल.
11 टन निघत होता. ह्या वर्षी 20 टन निघेल काय नाही वाटतंय का नाही तुम्हाला?
हो.
एकरी शेतकरी मित्रांनो 20 टन निघाला. आज मार्केट बाजारभाव काय चालू आहे?
20 रुपये.
20 रुपये चालू आहे. शेतकरी मित्रांनो 20 टन निघालं आणि 20 रुपयाने जरी बाजारभाव मिळाला तर 4 लाख रुपये होणार आहेत. आपण खर्च 1 लाख रुपये धरलाय, 3 लाख रुपये हे निव्वळ नफा किती दिवसामध्ये होणार आहे तुमचं हे?
66-67 दिवस जाते.
हा, म्हणजे 2.25 महिने मध्ये हे शेतकरी मित्रांनो आपल्याला प्रॉफिट होणार आहे. तर हे सगळं वैशिष्ट्य शेतकरी मित्रांनो की योग्य प्रकारचे कन्सल्टन्सी, योग्य प्रकारचे दुकानदार दादा आणि शेतकरी प्रामाणिकपणे जे लागल सांगल ते प्रॅक्टिस व्यवस्थित केलेलं आहे. आणि हे सगळं करण्यासाठी चांगल्या प्रकारचे हार्मोन्स, चांगल्या प्रकारचं शेड्यूल, चांगल्या प्रकारचं न्यूट्रिशन बॅलन्स करणं गरजेचं आहे. आता एक एक गोष्टी आपण क्लिअर करूया की तुमच्या मनामध्ये ज्या गोष्टी येतील ते. दादा, सोमनाथ दादा, तुम्ही सांगा मला की ह्या प्लॉटला ह्या ठिकाणी काय प्रॉब्लेम चालू आहेत इतर ठिकाणी?
इतर ठिकाणी आता थंडी आहे, सीझन चेंज होतंय, कधी थंडी कमी येते आणि कधी जास्त येते.
हां हां,
त्याच्यामध्ये क्रॅकिंगचे इश्यू जास्त चालू होते.
बरोबर.
क्रॅकिंग आता यात तुम्ही बघू शकता कुठेही क्रॅकिंग नाही आहे प्लॉटमध्ये, म्हणजे ते न्यूट्रिशन बॅलन्समध्ये ठेवल्यामुळं कुठेही क्रॅकिंग नाही. पूर्ण शेंडा चालू आहे प्लॉटचा, अजून कुठेही शेंडा थांबलेला नाही. शेंडा थांबला काय क्रॅकिंग होणारच तुमचं. कुठेही शेंडा नाही, साईज समान आहे, क्रॅकिंग नाही, पूर्ण व्यवस्थित जाळी पण यायला लागली याच्यामध्ये, डबल जाळी पडायला चालू झाली अजून. साधारण याची टॉपची साईज जाईल 1 किलो ते 1.75 किलोच्या आसपासपर्यंत जाईल. अजून 8 ते 10 दिवस घेईल प्लॉट पूर्ण.
आता बाकीचे पण शेतकरी तुमच्या गावामध्ये इतर प्लॉटला काय प्रॉब्लेम चालू आहेत काय सांगा की तुमच्या इथे काय वाटतं ते सांगा. तुमच्या इथे बाकीचे प्लॉट पण तुम्ही बघितला, असा प्लॉट आहे काय कुणाचा दिसतो का?
बाकीच्या प्लॉटला म्हणजे असं हे क्रॅकिंग व्हायला लागले आणि अजून वेल मारायला लागले.
ओके, वेल मरायचं प्रमाण जास्त आहे ऑल ओव्हर महाराष्ट्रातच हा प्रॉब्लेम येतो.
हा, जादा आहे.
पण तुम्हाला इथं कुठं वेल बसलेली दिसत्या काय?
हा, नाही, वेल बसले नाही.
नाही दिसत्या. प्लॉट कसा वाटतंय, क्वालिटी वाटते काय तुम्हाला?
क्वालिटी एक number.
Okay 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 okay. आपल्यासोबत दुकानदार दादा पण आहेत. दादा, कटफळमध्ये साहेबांचं दुकान आहे आमच्या. की दादा तुम्हाला सांगा की बाबा म्हणजे ट्रीटमेंट तुमच्याकडे बरेच शेतकरी येतात की आपले सोमनाथ साहेब ट्रीटमेंट करतात आणि बाकीच्या ट्रीटमेंटमध्ये काय फरक वाटतोय तुम्हाला?
त्यामध्ये आम्ही 2 वर्ष झालं बोरगावे टेक्नॉलॉजीसोबत काम करतोय.
बरोबर
ढवळी मिरचीमध्ये पण खूप मोठं काम केलं.
बरोबर
आता खरबूजमध्ये जवळजवळ 20 ते 25 एकरचे प्लॉट सध्या तर आहेत.
बरोबर
अगोदर पण काही हार्वेस्टिंग झाली तर अजून लागणी चालू आहे.
बरोबर.
पण ह्यामध्ये शेतकरी समाधानी राहिला आहे, कारण त्याचं सेटिंग, उत्पादन, खर्च ह्या सगळ्या गोष्टीमध्ये मॅनेजमेंट करून देतोय आपण.
हां,
दुसऱ्या साहेबांपेक्षा मला एक म्हणायचं आहे की ह्यांचा 50% खर्च कमी आहे, त्यांचा 100% झाला तर ह्यांचा 50% खर्च कमी आहे.
बरोबर बरोबर बरोबर. 50% खर्च का कमी आहे शेतकरी मित्रांनो, मी तुम्हाला सांगतो की समजा आता इथं थ्रिप्स आहे तर थ्रिप्सच औषध साहेब लिहून देणार तुम्हाला, इथं माइट्स आहे तर माइट्सच लिहून देणार. उगाच सगळं फापट पसारा मारत बसायची काय गरज नाही आहे. तर हे कधी करू शकतोय माणूस की हे अनुभव आणि प्रॅक्टिस असलं तरच हे माणूस करू शकतो, त्यावेळेलाच ह्या प्रकारचे रिझल्ट तुम्हाला मिळत असतात. शेतकरी दादा, तुम्ही सांगा मला की बाबा आता तुम्ही कंटिन्यू मिरची पण केली होती, ढबू मिरची पण, हे खरबूज पण केलेलं आहे तुम्ही, की हे काम करत असताना तुम्हाला समाधान मिळतं का?
हो.
समाधान मिळतं चांगल्या प्रकारे.
आता साहेब तसं म्हणायचं म्हणलं तर मला म्हणजे ह्यांच्याकडून मी शेड्यूल परत डबूचं घेतल्यानंतर 8,000 काढीत माझं 8 लाख रुपये ह्यांनी करून दिले.
हा हा बरोबर बरोबर
अजूनही प्लॉट आहे, मी ती काही उपासला नाही, हे संपलाय आता.
बरोबर. हा हा हा. दादांचं सिमला मिरची पण, सिमला मिरचीमध्ये किती पैसे झाले तुमचे?
15 लाख रुपये झाले माझे, 15,000 गाडी.
शेतकरी मित्रांनो, 15,000 काडीमध्ये 15 लाख रुपये प्रॉफिट झाले. अजून झालं असतं खरं, तिने कंटाळून रोटर मारले ते पैसे.
हां.
मी त्यांना तेच म्हटलं की मला बोलवलं असतं तर मी तोडून विकलो असतो, त्यांना जास्त झाले ते पैसे. तर शेतकरी मित्रांनो, असं हे कटफळ गावामध्ये आलो होतो आपल्याला, तर असंच सेम सिच्युएशन आहे शेतकरी मित्रांनो की महाराष्ट्रामध्ये गुजरात असू दे, छत्तीसगड असू दे, MP असू दे, बोरगावे टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून आपण काम करतो. चांगले कन्सल्टंट आहेत आमच्यासोबत, त्यांचाही नंबर आम्ही खाली देत असतो किंवा बॅक ऑफिसवरून आमचा नंबर घ्या. जास्तीत जास्त आमचा प्रयत्न आहे की बाबा सामान्य शेतकऱ्याला कृषी उद्योग बनवायचा आहे, कमी खर्चामध्ये जास्त उत्पादन काढून द्यायचा प्रयत्न करतोय आपण. तुम्ही कुठलं सोलापूर किंवा आजूबाजूच्या भागामध्ये असला तर सोमनाथ साहेबांचे आमचे नक्की कॉन्टॅक्ट करा, त्यांचा नंबरही आपण देतो की त्यांच्या माध्यमातून तुम्ही शेड्यूल्स वापरून चांगल्या प्रकारे असं उत्पादन घेऊ शकता आणि अशा चांगल्या प्रकारे तुमचंही उत्पादन चांगलं नेऊ शकतो आणि त्यातनं फायदा पण तुमचा चांगला होऊ शकतो. तर धन्यवाद. असंच तुमच्या सर्वांचं प्रेम आणि सहकार्य असू दे.